एक ललित बंध. मोगरा. ए सानू, तू डोळे मिट. मिटलेस? मी तुझ्यासाठी काहीतरी गंमत आणली आहे. माहीत आहे. मग आता माळून पण तूच दे. अमित खट्टू होत म्हणाला. तुला कसं कळलं? अरे वेड्या, मोगरा आहे तो. तू जिना चढत असतानाच दरवळला. बरंच झालं आता. मला सांग बघू, मोगऱ्याचं पण काहीतरी सांगणार होतीस ना? अरे आधी माळ तरी तो गजरा. हां, माळला बघ. सानू, किती छान दिसतोय ग. तुझ्या काळ्याभोर केसात स्वच्छ पांढरा आणि टप्पोरा गजरा. हां, बोल आता पटकन. अरे मोगरा पण गुलमोहरासारखाच उन्हाळ्यातच फुलणारा, म्हणजे चटके सोसणारा. अमित, तू एका गोष्टीचं निरीक्षण केलंयस का? हे बघ, जे जे चटके सोसतात ना ते खूप छान घडतात बरं का. जसे की सोनं. ए, आता तू एक गोष्ट सांगताना एकावरच राहा ना ग. आता सोनं कुठून आलं मध्येच? हां, बरं ऐक मग. मोगरा ना अनेक लोकांना सुवासानंच धुंद करतो. आणि तुला वेगळं सांगायला नको, पण अनेकदा तो दंगामस्तीत चुरगळला पण जातो. पण तरीही तो सुगंधच देतो बरं. मग आपल्या अशा धुंद आठवणीत कायम ताजा राहतो. ए सानू, तू, मी आणि मोगरा. तू गप्प बसून ऐकणार आहेस का? ए, तू नेहमी मला गप्प करतेस ना. बरं बोल, तूच बोल. मोगऱ्याचं आणखी एक खास वैशिष्ट्य आहे बरं. मोगऱ्याला मॅचिंगचा प्रश्न येत नाही. तो गोऱ्या किंवा सावळ्या कोणत्याही रंगावर तितकाच शोभून दिसतो. मोगऱ्याला कोणाची नजर लागत नाही, पण अनेकांना घायाळ करायची ताकद त्याच्यात असते. मोगरा इतर फुलांसारखा फार आकर्षक नसतो, पण त्याचा साज परिधान केलेली व्यक्ती कमालीची सुंदर दिसते. मोगरा फक्त इतरांचं सौंदर्य खुलवतो आणि जर प्रियानं माळलेला असेल ना तर पार सुकून गेला तरी तळहातावर घेऊन हुंगावासा वाटतो आणि तो आठवणीमध्ये पण दरवळतो मग.
ए सानू, म्हणजे आज मी माळलेला गजरा तुझ्या कायम आठवणीत राहील ना? हो तर, तू इतका आठवणीने आणलायस तर लक्षात तर राहणारच ना. गंमत म्हणजे मोगरा उन्हाळ्यात शीतलता देतो, एकांतात मादकता देतो. मग कधी मोगरा म्हणजे ईश्वराचं वरदान असतो, मोगरा बहराचं निधान असतो, मोगरा मुक्ततेचं विधान असतो. मोगरा कधी चिडवतो, कधी रडवतो, पण कायम आठवणीत दरवळतो. ए सानू, मी मोगरा झालो तर? तर काय? तर मीही तुझ्या बटांशी असाच बिलगून बसेन. अमित, तू आगाऊपणा करतोस ना, म्हणूनच मी तुला काही सांगत नाही. बरं बाई बोल, पण तरीही मी पुढच्या जन्मी मोगराच होणार आहे. पण पुढच्या जन्मी मला चाफा आवडणार आहे, तरीही मी मोगराच होणार आहे. त्या मोगऱ्यापेक्षा तू जास्त छळतोस हा मला. आठवणीत ना? हो, मोगरा ताजा असो किंवा आठवणीतला, खूप सुखावह असतो. म्हणून अनेकदा माझ्या मनात येतं की एका पारड्यात सगळं ऐश्वर ठेवावं आणि एका पारड्यात फक्त एक टप्पोरा मोगऱ्याचा गजरा. मोगरा. ललितबंधाचं वाचन आपण ऐकलं. लेखन Bageshri Saraf, Solapur. Mobile number 8087549760. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.